जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 21 फेब्रुवारी 2026 रोजी टोमॅटोची आवक साधारण 10 ते 12 हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव 200पासून तर 250 रुपयापर्यंतचा मिळाला. सध्या टोमॅटोची प्रतवारी खराब असल्यामुळे बाजारभावावर देखील परिणाम होतो आहे. जे संकरित टोमॅटो आहेत, म्हणजे विरांग या व्हरायटीला 300 रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळत आहेत. एखादं वक्कल 310, 15, 25पर्यंत विक्री झालेली पाहायला मिळाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 21 फेब्रुवारी 2026 रोजी सरासरी बाजारभाव 150 ते 250 रुपयाचा मिळाला आणि गावठी टोमॅटोला मात्र 150 रुपयाच्या आसपासच बाजारभाव आहे. संकरित व्हरायटीला बाजारभाव थोडेसे 250 ते 275 रुपयापर्यंतचे आहेत आणि एखादं वक्कल मात्र 310, 315 ते 325 रुपयापर्यंत विक्री झालेली आहेत. सध्या टोमॅटोची प्रतवारी चांगली नसल्यामुळे टोमॅटोच्या बाजारभावावर परिणाम होतो आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणच्या टोमॅटोची आवक वाढल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव सध्या वाढलेले दिसत नाही. साधारण महिनाभर हेच बाजारभाव राहतील असं व्यापारी वर्गाकडून सांगण्यात येत आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.